Hi friend, welcome back to my channel. तर तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त राहा, मजेत राहा. ही आमची पिऊ आज ना कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर कटकट केलेली आहे. तर आपल्या रेसिपी बघायची आहे, मटणाची रेसिपी. मटण बनवत आहे आज आम्ही खाण्यासाठी. पिऊ हाय.
हाय.
तर मटण पहिल्यांदा हे सगळं कट करून घेतलं, खोबरं खिसून घेतलेलं आहे, तेव्हा तुकडेही करू शकता. कोणी कोणी हां हां कोणी कोणी ते कांदा आणि टोमॅटो टाकत नाहीत, ग्रामीण भागात तर टाकत नाहीत, पण इथं टाकतो आम्ही, कोणाकोणाला जसं आवडेल तसं. आणि इथं आपण मटण शिजवायला टाकलेलं आहे आणि या परातीत पाणी टाकले शिजायला, म्हणजे लवकर शिजतं. वाफेचं पाणी वाफल्यामुळे हे पाणी आहे ना, पाणी आत पातेल्यातलं संपलं की याच्यामध्ये नंतर रिटर्न पाणी असं टाकलं जातं आणि त्याच्यामुळे ते मटण लवकरात लवकर शिजलं जातं. बघा मस्त शिजत आहे आता. आणि चटणी नाही सॉरी, हळद आणि मीठ टाकून शिजवलेलं आहे.
बघ मम्मी, मी काम
ह्याच्यामध्ये असं झाकायचं आणि वरतून पाणी टाकायचं, म्हणजे लवकरात लवकर शिजतं. आणि हेच पाणी आपण असं गरम झालं की वरचं पाणी, म्हणजे गॅसही आटत नाही आपला जास्त वेळ शिजवण्यासाठी आणि मटणही मस्त लागतं. असं पाणी टाकलं जातं याच्यामध्ये. आता हे गरम ते पातेल्यातलं संपलं की हे पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे मटण अगदी व्यवस्थित आणि मस्त लागते. झणझणीत असा रस्सा बनवायचा आहे, काळा रस्सा आहे ना पिवा? हां, टोमॅटो कापाय लागली,
ओके, ह्याच्यातलं का?
त्यातलं कापाय लागली. बर बर बर, काप काप पटपट.
टाका कुणाला सांगतो मटण आलं.
नको, जेवायला येतील आपल्याकडे ते. मिक्सरमधून वाटून घ्यायचं किंवा ते खलबत्ता असलं तर त्याच्यामध्ये वाटून घेतलं तरी चालतंय, मस्त दिसतं, मस्त लागतंय खलबत्त्यामध्ये वाटलेलं असेल तर. शेवटपर्यंत व्हिडिओ वगैरे आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा नवीन असाल तर. matnacha rassa मस्त आणि स्वादिष्ट, टोमॅटो कांदा वगैरे टाकला ना की ते मसाल्यामध्येच मोडतात ना, त्याच्यामुळे ते स्वादिष्ट लागतात.
मम्मी काय आली?
कुठं गाय आली, गाय आली, तशीच ती. जा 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 जा,
कडी लावतो.
गेलीच नाही तो, तशीच आहे उभा. I I I,
टाकायला लागली काय?
गेली. आता हे ब्लाऊज शिवत होते, त्याला मणी वगैरे बसून घेतलेत, मण्याची लेस लावली मस्त अशी लावून घेतली बॅक साईडला.
अरे पप्पा आले लवकर. तिकडं आण गं इकडं.
हां आणू काय आणू?
तिकडं आण. जात होते.
हां
आणि पप्पा आले लगेच कपडे शिवता शिवता आणि मम्मीला तरच आली तर तर द्यायला आलते.
हां हां होय. <laughs> बरं बरं, काय त्रास दिला?
मटनसाठी.
मटण कर म्हणले का? बरं बरं ठीक आहे. तू तर करून दे नाहीस ना मग मटण, तू लवकर लवकर मोठी हो की मग तू करून देशील पप्पाला तुझ्या काय काय आवडतं खायला ते बनवून द्यायचं.
मग ती टमाटर कापायला लागली की आता मग.
टमाटर कापायला लागली? बरं बरं बरं, कापल बघ हाताला.
नाही कापत.
हां कापत असते तेच निसटतंय सटकतंय चाकू. बस कर, सटकत असतं ग. बस भाजी करायलीस ना आता तू? तिखट लागायला लागले का?
गॅस खाली घे.
का
मी टाकायला.
नको बाबा, पोळत असते तसं नसतं करायचं, कळलं का? आ गॅस नसतं बाळा, छोट्या मुलांना काहीही होतं गॅसमुळे, पोळत असतं, चटका बसतो मग.
गॅस खाली घे. मम्मी हे पण टाकू दे ना.
हां हां बघ हो, कुठं कुठं आहे चाकू तर कुठं टाकलाय बघ.
मम्मी हे पण टाकू दे.
ते नको, जास्त आंबट होती भाजी,
एकच टाकते.
नको. आणि उन्हाळ्याची खराब होती जास्त टमाटर टाकलं की, त्याच्यामुळे थोडंच टाकायचं टमाटर, हे अर्धच टाकायचं.
मम्मी हे पण टाकू दे की.
हो अगं ते पण टाकायचं.
दे ना इकडं.
टाका. खोबरं भरायला लागली आमची पिऊ आता त्याच्यामध्ये. लय कामाची आमची पिऊ, सगळं काम करते. हाय ना पिऊ? ओय पिवडा, ओय ए शिमडे, शिमडा आलाय नाकाला तुझ्या.
काय?
कशाला आईस्क्रीम खाते? आईस्क्रीम खाऊ नको म्हणलं सांगितलं तरी तू आईस्क्रीम तसंच खाते. अगं आईस्क्रीम खाऊ नको खाऊ नको म्हणलं तर. हा सांग की पप्प्या काय, पप्प्याला तूच ही सांगती, पप्प्या आपण आईस्क्रीम आणू चल घरी जाऊन मम्मीकडून आईस्क्रीम घेऊ असं म्हणती, त्याला आणती आणि आईस्क्रीम खाती ना घेऊन.
पप्प्याच म्हणतोय.
हा बस कर आता, चल दे.
मी लावते बाबा बाबा.
लाव बटन टोपान दे आता इकडं.
थांब जरा.
काय थांब जरा थांब जरा म्हणती.
ए हे कोणचं आहे ग?
बरोबर आहे ती, दे इकडं दे. आता लावू
मी चालू करते.
हे बघा लावलं आता मित्रांनो मिक्स. ए नको, नाही तर आधीच लावलं असतं. नाही पण तिकडून बटन बंद आहे, आहे ना? नाही बंद आहे सर, नका.
आता चालू करते.
मिक्सर वाटून घेते, मोबाईल धरायला कोणी नाही आता.
मम्मी चाल. मी
हाय फ्रेंड, काय शिकली? हा, कर कर, बंद कर व्हिडिओ, परत करू भाजी शिजवताना.
अगदी तसे बघ. अग
ओके कर, ओके.
भाकरी.
भाकरी होय.
हम्म.
अग भाकरी उद्या कर आता, उद्या. आता व्हिडिओ बनवतेस ना,
मला आता करायचं, मला आता करू वाटायला लागलं.
आता ना करू, थांब जरा, भाजी करताना आपण बनवूया व्हिडिओ. हाय फ्रेंड्स, तर पीठ भाजून घेतलं आपण. तर पीठ टाकल्यामुळे आणखीन चव वाढते भाजीला. असं भाजून ज्वारीचं पीठ टाकायचं, नाहीतर मग बाजरीचं असेल तर अतिउत्तम, बाजरीचं बिना भाजताच पीठ टाकायचं. तसं रोजच्या भाजीलाही टाकत होते पूर्वीच्या काळी, भाजीला घट्टपणा येण्यासाठी आणि स्वादिष्ट लागायचं. तर आत्ताच्या काळी कोणी टाकत असेल किंवा नसेल टाकत, पण पीठ टाकल्यानं मस्त आणि घट्टपणा भाजीला येते, चव येते भाजीला. असं पीठ भाजून घ्यायचं लालसर होईपर्यंत. तर लालसर झालेलं आहे आता थोडं थोडंसं नॉर्मल. हे पाण्यात मिसळायचं आणि फोडणी टाकायची. मटण शिजून तयार झालं आहे आपलं, फोडणी द्यायची राहिली. एवढं पिऊसाठी काढून ठेवलं मी खायला. हाय फ्रेंड्स, चला मित्रांनो, तर हे बघा पीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. गरम पाणी टाकलं तरी चालेल किंवा याच्यामध्ये टाकलं तरीही चालेल. आणि गरम पाणी करून घ्यायचं म्हणजे भाजी एकदम मस्त होते. वेगवेगळ्या पद्धती असतात काही काही जणांच्या भाजी करण्याच्या. हे पाणी गरम करून घ्यायचं आणि भाजीला वतायचं, म्हणजे भाजी पटकन शिजून जाईल आणि मस्त आणि स्वादिष्ट लागेल, चविष्ट लागते भाजी. आणि मी तर अशाच पद्धतीनं भाजी करते. पूर्वी माझी आई अशीच पद्धतीनं भाज्या करायची. आता यात मसाला टाकलेला आहे, कांदा आणि लसणाची पेस्ट. मी हे लालसर होऊन द्यायचं आणि चटणी टाकायची, मसाला टाकायचा. मसाला वापरते मी सुहाना मसाला. आणि त्याच्यानंतर फोडणी टाकायची आणि मस्त बनते मग भाजी. लालसर कलर येईपर्यंत आपण अशा पद्धतीनं झालं. आता गरम पाणी आणि काळा असा तांबडा झणझणीत रस्सा तयार होतो, मस्त असा स्वादिष्ट. ही लालसर कलर यायला लागलाय आता, लालसर झालेलाच आहे. जास्तही काळं काळं होऊन द्यायचं नाही, तर करपून जाईल सगळा मसाला. थोडंसं लालसर होऊन द्यायचं असं मस्तपैकी आणि त्याच्यामध्ये मटण टाकून घेऊ. आता मी गॅस बंद करून टाकते. हे थोडंसं कालवून घेते, मिक्सअप करून घेते. कालवून म्हणजे आमच्या ग्रामीण भागात कालवून म्हणतात. असं म्हणजे एकजीव करून घेते. महाराष्ट्रीयन रेसिपी आहे ही. मस्तपैकी असं करून घेते मी. आधी मसाला टाकून घेते मी, सुहाना मटन मसाला, चिकन मसालाच टाकते मी आता आहे सध्या हेच आहे माझ्याकडं.
थोडीशी टाकली. आता मिक्सअप करून घेते. मस्त असा झणझणीत रस्सा बनवायचा आणि खायचा, एकदम स्वादिष्ट आणि मस्त आणि टेस्टी लागतो. मग ते आणि नंतर मी तिखट टाकते, कोणी कोणी आधीच टाकत असेल. आता गरम झालेलं थोडंसं मी हे गरम होऊन देते, उकळी येऊन देते. चटणी टाकून घेते त्याच्यामध्ये. आता मी चटणी, काळं तिखट किंवा चटणी टाकून घेते. काळं तिखट आणि तरीचं पाकिट असते ते, तरी वगैरे काय काय असते ते प्रोडक्ट टाकून घेते. त्याच्यामध्ये मी काळं तिखट टाकून घेते एक चमचाभर. आता यात माझ्या अर्धाच आला, संपत आली माझी चटणी ही अर्धा, आणि अजून अजून अर्धा झाली एक तरी नाही. आता बस झाला. आता टेस्ट करून सपक करून लागलं तर टेस्ट करून बघते मी. त्याला उकळी आली. आपण काय करू आता, पाणी ओतून घेऊया, गरम केलेलं पाणी. घट्टपणा आला भाजीला बघा आता. अशीच भाजी करायची असती. ओ आता आपण नाही, आता संपत आलाय. आता आपण आणखीन एक प्रोडक्ट राहिलाय, ती म्हणजे तरी येण्यासाठी तरीची चटणी वापरायची. मी सुट्टीच आणली होती लाल लाल, ह्याच्यामुळे तरी येते, अर्क अर्क येते, अर्क अर्क.
मम्मा मी व्हिडिओ काढू.
बस झालं. आरोग्यासाठी काही खूप काही टाकायच्या नाहीत, आरोग्यासाठी हानिकारक असतं जास्त मसाले पदार्थ खाल्ल्यानंतर. एवढंच बाद झालं आपल्याला. हो हो, इडली सांबार बनवूया आज का?
तू काय खाऊ वाटते? आज मटण केलंय तर इडली सांबार खाऊ वाटते. ह्या माझ्या भाकरी केल्यात मी आता. मी असंच ठेवते कारण मुंग्या वगैरे लागत नाहीत उंचावर ठेवल्यानंतर भाकरी, म्हणून मी ह्याच्यामध्ये भाजीपाला ठेवते आणि वरती भाकरीचं टोपलं ठेवते. मुंग्याला मग चढत नाहीत मुंग्या. किंवा मग खाली त्याच्यामध्ये भाकरी ठेवायच्या अशा आणि मध्यमत अशी चपाती ठेवायची, मग तरी पण नाहीत मुंग्या लागत. आता उन्हाळ्याच्या फार मुंग्या लागतात चपातीला, चपाती असेल तर कधी कधी भाकरीलाही लागतात मुंग्या. मग मी अशा पद्धतीनं करते, मध्यभागी चपाती ठेवते आणि पेपर टाकलेत जरा भरपूर खाली, अशा पद्धतीनं करते. आता आपण त्याला छानसं ताट झाकून घेऊया. ह्याच्यामध्ये हवा येते अशी आणि भाकरी खराब होत नाही, त्याच्यामध्ये हवा आल्यामुळे खालूनही हवा येते, वरतूनही हवा येते, असं मस्त.
भाकरी बनवायची राहिल्या माझी.
भाकरी बनायची राहिल्यात बोलताना पळी पळी पळीनं हलवून बघते.
मम्मा, मला भाकरी बनवू वाटायला लागली.
तुला वाव, किती सुंदर दिसायला, मस्त दिसायला लागले ना भाजी. झणझणीतही झाली भाजी, झणझणीत झणझणीत व्हायला लागली भाजी आता, मस्त स्वादिष्ट. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मैत्रिणी आणि मित्रांनो. नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा. सर्वांनी मस्त राहा, स्वस्त खा.